नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतो, कारण काही कारणास्तव गावी असल्यामुळे, नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे किंवा इथे आल्यानंतरसुद्धा बघा आठ दहा दिवस असे गेलेलेच आहेत की ॲडमिशन वगैरे मुलाचं, तर त्यामध्ये आपल्याला व्हिडिओ टाकण्यासाठी लेटच झालेला आहे. पण इथून पुढे नक्कीच आपले व्हिडिओ येत जातील, तर सर्वांनी व्हिडिओ आपले पाहावे. तर बघा, आज आपण इथे रवा नारळ लाडू बनवतोय. बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, शिवाय गूळ घालून बनवतोय. तर इथे बिलकुल आपण पाक वगैरे बनवणार नाही किंवा अजिबात दूध पाण्याचा वापर न करता अतिशय मऊसूत असे तोंडात टाकताच विरघळणारे हे रवा नारळ लाडू आज आपण बनवतोय. फक्त दोन चमचे तूप वापरून अतिशय चकाकी देणारे हे लाडू आज आपण कमीत कमी वेळामध्ये, म्हणजे अतिशय जे नवशिकेसुद्धा असतील तर ते सुद्धा बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा, आपण घेतलेला आहे तो म्हणजे झिरो साईजचा बारीक रवा घेतला आहे आणि जर तुमच्याकडे रवा मोठा असेल तर तो तुम्ही मिक्सरमधून नक्कीच बारीक वाटून घ्या. आणि इथे आपण सर्व प्रमाण हे एकाच कपाच्या मापाने घेतलेलं आहे, त्यामुळे आपण इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे मिक्सरमधून वाटून, ते सुद्धा एक कप घेतलं आहे. गूळ किसून घेतलेला आहे तो सुद्धा एक कपच आहे आणि जे आपण इथे रवा घेतलेला आहे तो सुद्धा एक कप घेतलेला आहे. प्रमाण आधी अतिशय साधं सोपं आहे लक्षात राहण्यासारखं. तर आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि या कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. आता इथे तूप घालून घेतल्यानंतर आपण हा रवा याच्यामध्ये छान अगदी लो फ्लेमवरती बघा मस्त अगदी पंधरा मिनटं भाजून घ्यायचं आहे. जसं की आपण रवा लाडू बनवण्यासाठी जसा रवा भाजून घेतो त्या पद्धतीनं आपल्याला इथे फक्त कलर चेंज करायचा नाही, तर अतिशय छान असा रवा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कुठे आपल्याला हा रवा हा खरखर लागत नाही दाताखाली आणि अगदी बाइंडिंगसुद्धा बघा रव्याला छान येतं आणि कच्चापणा जाणवत नाही खातानासुद्धा लाडू. तर त्यासाठी आपल्याला मिनिमम पंधरा मिनटं इथे आपल्याला लो फ्लेमवरती रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान इथे भाजतोय तर सुरुवातीला बघा आपण एक चमचा तूप घातलं होतं, तर नंतर अजून एक चमचा तूप याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि संपूर्ण रवा छान कलर चेंज होईपर्यंत मस्त पंधरा मिनटं भाजून घेतलेला आहे. तर छान पंधरा मिनटं भाजून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते जे आपण इथे सुकं खोबरं मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे ते आपण याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान आपल्याला हे सुकं खोबरंसुद्धा या रव्यासोबत अजून एक पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन्ही जिन्नस बघा आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले हे रवा लाडू, रवा नारळ लाडू अगदी छान महिनाभर टिकण्यास मदत होते. तर त्यासोबतच बघा तिकडे रवा आणि नारळाचा किस छान भाजून होतोय लो फ्लेमवरती, तोपर्यंत इकडे आपण बदामाचे काप करू सॉरी बदाम हे इथे एक दहा बदाम मी छान मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. शक्यतो करून इथे वाटूनच घ्या, कारण कसं छान अगदी एकजीव होतात आणि सर्व मिश्रण एकजीव होऊन छान बाइंडिंग येतं. तर त्यासाठी इथे अगदी बारीकच मी बदाम वाटून घेतलेले आहेत. तर आता त्याच्यानंतर बघा आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे मिल्क पावडर. आता इथे तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर नाही घातली तरीही चालेल, पण अगदी छान खवा माव्याच्या टेस्टसारखे इथे आपले हे रवा नारळ लाडू तयार होण्यासाठी इथे एक पुडा जे आपल्याला दहा रुपयाचं जे पु पाकिट भेटतं तर ते बघा मी इथे मिल्क पावडर घातलेली आहे. तर मिल्क पावडर घातल्यानंतर आपल्याला छान परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिल्क पावडरच्या ज्या गाठी असतात तर त्या संपूर्ण गाठी इथे आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि लगेच आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवलं सुद्धा, अगदी छान खरपूस भाजलं गेलेले आहेत दोन्ही जिन्नस. गॅस बंद करून दिला दिला कढई खाली करून घेतलेली आहे बघा. आता आपल्याला याच्यामध्ये थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. तर आता इथे वेलची पावडर घातली, वेलची जायफळची जी फ्रेश पावडर मी बनवून आत्ताच घेतली होती तर ती घातलेली आहे बघा, एक चमचा घातली आणि थंड झाल्यानंतरच संपूर्ण मिश्रण. त्याच्यानंतर आपल्याला हा जो एक कप गूळ आपण घेतलेला आहे किसून तर तो आपल्याला इथे घालायचा आहे. तर छान मिक्स करून घ्यायचं. जर सुरुवातीला मिश्रण गरम असेल तर त्यावेळी तुम्ही याच्यामध्ये गूळ घालू नका, कारण लगेच कसं त्याच्यामध्ये मिश्रण गरम असल्यामुळे गूळ हा पटकन मेल्ट होऊ शकतो आणि पातळ मिश्रण होऊ शकतं. तर त्यासाठी आपल्याला इथे बघा गूळ हा थंड झाल्यानंतरच घालायचा आहे. आता सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला बघा थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्याच्यानंतर फिरवून घ्यायचं आहे. आपण इथे छान फिरवून घेतलेलं सुद्धा आहे, बघू शकता. अगदी छान या पद्धतीने बनवलं की अगदी मऊसूत होतात आणि छान आपला गूळसुद्धा एकजीव होतो, मिक्स होतो सगळ्या मिश्रणामध्ये आणि मऊसूत अगदी बाइंडिंगसुद्धा छान येण्यासाठी या पद्धतीनं आपण हे लाडू बनवलेले आहेत.
बनवणार आहे. तर आता बघा इथे आपल्याला बिलकुल पाणीसुद्धा लागणार नाही, दुधाचासुद्धा वापर इथे बिलकुल केलेला नाही किंवा अगदी तुम्ही इथे पाक म्हणाल तर इथे गुळाचा पाकसुद्धा करायची गरज नाही. आपल्या यापूर्वीसुद्धा आपण एक पोह्याच्या लाडूची रेसिपी अपलोड केली होती, तर खरंच तुमच्या सर्वांचा प्रतिसाद खूप छान भेटलेला आहे त्या रेसिपीलासुद्धा. आणि अशाच पद्धतीनं बघा हे लाडूसुद्धा अगदी पोह्याचे लाडू जसे टिकतात छान तसेच हे लाडूसुद्धा सर्व जिन्नस आपण छान भाजून घेतल्यामुळे छान अगदी महिनाभर मस्त टिकतात. आता इथे जर तुम्हाला क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये आपण जे एक एक कपाचं प्रमाण घेतलेलं आहे तिथे तुम्ही अगदी दोन दोन कपाचं सर्व प्रमाण दोन दोन या पद्धतीनं करू शकता. आणि इथे आता बघू शकता छान आपल्याला हे सर्व मिश्रण काय करायचं आहे बघा, हातावरती चोळून घ्यायचं आहे. सर्व गाठी गुठळ्या याच्यातील मोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर जेव्हा सर्व मिश्रण एकसारखं मऊसूत तयार होतं तेव्हा आपल्याला हातावरती मिश्रण घेऊन लाडूच्या जितकं आपल्याला लाडू वळायचा आहे तेवढा मिश्रण घेऊन आपल्याला इथे या पद्धतीनं लाडू वळायचा आहे. आणि अगदी सहज लाडू वळला जातो, दाबण्याची गरज नाही किंवा जास्त बघा इथे आपल्याला तेलसुद्धा सॉरी तूपसुद्धा बघू शकता, छान असं आपल्याला याच्यावरती लाडवावरती तूपसुद्धा दिसतंय. तर अगदी दोन चमचे तुपामध्ये आपण छान रवा भाजल्यामुळे आणि छान गूळ घातल्यामुळे हे छान पौष्टिक लाडू इथे रवा नारळ लाडू तयार झालेले आहेत. तर या पद्धतीनं बघा सर्व लाडू आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं आणि कोणीही सहज वळू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट होणारे असल्यामुळे पटकन होतात आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतात. तर अशा पद्धतीचे हे रवा नारळ लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. तर आता एवढ्या मिश्रणामध्ये बघा आपले इथे बारा ते तेरा लाडू बनवून एका साईजचे तयार होतात. जर आता इथे लहान मुलं खाणार असतील तर थोडेसे अजून साईज कमी, हे मीडियम साईजचे मी बनवलेले आहेत, साईज थोडी कमी धरली तरीही चालेल, कारण कसं एक पूर्ण लाडू घेतात मुलं आणि मग खायचा नसेल त्यांना तर अर्धा ठेवून देतात, तर त्यापेक्षा थोडीशी साईज कमी पकडली तरीही चालेल तुम्ही. पण या साईजमध्ये मीडियम साईजच्या बघा आपले इथे तेरा लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर आता एक लाडू तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, खूप छान अगदी मऊसूत, तुम्ही अगदी ओठाने खाऊ शकाल इतपत हे मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. आणि अशा पद्धतीचे लाडू नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून बघा, नक्कीच सर्वांना घरी आवडतील. बनवायला सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. मधल्या वेळेत मुलांना टिफिनमध्ये जरी तुम्ही एखादा लाडू दिला, मधल्या वेळेत काही ना काही चटरफटर लागतच असतं खाण्यासाठी आणि पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा बनवा.
तर कशी वाटली माझी ही रेसिपी ते नक्की कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढील बेल घंटी दाबा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक छानशी कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.